नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी येणाऱ्या भद्राकालविषयी माहिती सांगणार आहे. या भद्राकालामध्ये बहिणीने भावाला rakhi बांधू नये. रक्षाबंधनाला प्रत्येक वेळी भद्राची सावली का असते याची पौराणिक कथाही आणि कारणही सांगणार आहे. रक्षाबंधन सणाची तयारी जोरात सुरू आहे. यावेळी रक्षाबंधनाचा सण सोमवार 19 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. यावेळीही रक्षाबंधन भद्राच्या प्रभावाखाली असणार आहे. bhadra काळात कोणतेही शुभकार्य केले जात नाही. bhadra काल हा अशुभ का मानला जातो आणि दरवर्षी रक्षाबंधनाला भद्राची सावली का असते ते जाणून घेऊया. bhadra ही भगवान सूर्याची कन्या आणि शनिदेवाची बहीण आहे, जी तिचा भाऊ शनिदेवसारखीच कठोर असल्याचे म्हटले जाते. तिच्या कठोर स्वभावावर नियंत्रण ठेवण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने तिला विष्टीकरणामध्ये स्थान दिले आहे, जो काळाच्या गणनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. हा काळ bhadra काळ मानला जातो आणि या काळात पूजा वगैरे करणे निषिद्ध मानले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात आणि त्याला rakhi बांधतात. या कारणामुळे bhadra काळात rakhi बांधू नये असे म्हणतात की रावणाच्या बहिणीने bhadra काळात त्याला rakhi बांधली होती आणि त्यानंतर त्याचा वध करण्यात आला. भद्राचा संयोग चतुर्थी, अष्टमी, एकादशी आणि पौर्णिमा या ठराविक तारखांनाच होतो. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते, म्हणून bhadra काळ देखील रक्षाबंधनाच्या दिवशी होते. असे म्हणतात की bhadra पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवर राहते, त्यामुळे या काळात कोणतेही शुभकार्य करू नये. रक्षाबंधनाला भद्राची सुरुवात पहाटे 5:53 सुरू होत आहे आणि त्यानंतर ती दुपारी 1:32 राहील. ही bhadra पाताळात वास करेल. रक्षाबंधनाला rakhi बांधण्यापूर्वी bhadra कालावधी निषिद्धच मानला जातो, त्यानंतरच rakhi बांधली जाते. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.